नमस्कार सर्वांना, Mumbaikar best या मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या मराठी कथेचं नाव आहे पार्वतीबाईची सायकल. सुंदर कथा आहे, नक्की वाचा किंवा ऐका. चला तर मग सुरुवात करूया. नवी कोरी सायकल घेऊन पार्वती रिक्षातून खाली उतरली तशी दूर खेळत असलेली सायली धावतच तिच्या जवळ आली. माझी नवी सायकल, माझी नवी सायकल. सायकलवरून हात फिरवता फिरवता सायली उधारली. नवी सायकल पाहून तिचा छोटासा चेहरा आनंदाने एकदमच फुलून आला होता. समोर जो दिसेल त्याला ती सायकल दाखवू लागली. पार्वती आपल्या क लेकीकडे कौतुकाने पाहत होती. लोकांची धुनी भांडी करून साठवलेल्या रकमेतून तिनं लेकीचा हट्ट पुरवला होता. दोन वर्षापूर्वी एका ट्रकवर क्लीनरचं काम करणारा तिचा नवरा, तो अपघात वारल्यानंतर मुलीसाठी तिनं काहीच केलं नव्हतं. सायलीनेही कधी हट्ट धरला नव्हता. दुसऱ्या दिवसापासून पार्वती नाही दुसऱ्या दिवसापासून पार्वती नाही नाही म्हणत असताना Sayali cycle cycle Sayali cycle घेऊन शाळेत गेली. अर्थात सायकल घरी ठेवूनही तिचा काहीच उपयोग नव्हता. सात दिवस सगळं व्यवस्थित सुरू होतं. आठव्या दिवशी सायली रडत रडत घरी आली. पार्वतीने विचारल्यावर तिनं सायकल चोरीला गेल्याचं सांगितलं. पार्वतीच्या काळजात धस्स झालं. पोटाला चिमटे देऊन साठवलेल्या पैशातून घेतलेल्या सायकलचं असं व्हावं या कल्पनेने तिला रडू कोसळलं. शेजारच्या मुलांना घेऊन तिनं शाळेत आणि इतरही तिचा शोध घेतला, पण सायकल काही मिळाली नाही. कुणीतरी सुचवलं म्हणून अखेरीस ती शेजारच्या बाईला सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेली. साहेब, सायकल चोरीला गेली, त्याची कंप्लेंट द्यायची होती. ड्युटीवरच्या पोलिसासमोर उभं राहून भीत भीतच ती बोलली. त्याने एकदा खालपासून वरपर्यंत तिला पाहिलं आणि जोरात खेचकून तो म्हणाला, कशाची चोरी, कशाची चोरी झाली आहे, असं जोरात बोलला. त्याच्या खेचण्याने खेचण्याने सोबत असलेली जी सायली आहे ती सायली आईला बिलबिल करली आणि मुळूमुळू रडू लागली. लगेच ती म्हणाली, सायकल साहेब, सायकल चोरी झाली, खरेदीची पावती आहे का, असं विचारलं. तिनं पावती दिली. त्याने एक रजिस्टर काढलं आणि व्यव व्यवस्थित शोधली असं विचारलं. तुम्ही व्यवस्थित शोधली का सगळीकडे? खोटी कंप्लेंट चालणार नाही, असं त्यांनी तिला दरडावून विचारलं.
हो साहेब, सगळीकडे शोधली पण नाही सापडली, असं पोलिसाला तिनं उत्तर दिलं. लगेच तिकडनं उत्तर आलं, ठीक आहे, सांगा आता. पार्वतीनं सायकलीचं आणि कधी कुठून ती चोरीला गेली याचं सविस्तर वर्णन त्याला सांगितलं. त्यानं लिहून घेतलं. तिचा पत्ता, मोबाईल नंबर तो सुद्धा लिहून घेतला आणि सही घेतली. जा आता घरी, सायकल मिळाली की कळवू तुम्हाला, तो म्हणाला आणि हातात तंबाखू घेऊन चोळू लागला. त्याचा रुक्षपणा पाहून पार्वती स्तब्ध झाली. तिच्यासोबत आलेली बाई तिच्या कानात गुजबुजली, ताई, आपण साहेबांना भेटू, हा मेला काहीच करणार नाही. पार्वतीलाही ते पटलं. धीर धरून ती पोलिसाला म्हणाली, साहेब, आम्हाला मोठ्या साहेबाला भेटायचं. त्यानं एकदम मोठे मोठे डोळे केले. जोराने ओरडून तो म्हणाला, ए चल निघ इथून, साहेबाला भेटायचं म्हणे. साहेब भेटणार नाहीत, साहेब बिझी आहेत. लिहिली ना तुझी कंप्लेंट, जा आता घरी, असं तो म्हणाला. तेवढ्यात एक रुबाबदार तरुण पोलीस बाहेर आला. बहुतेक तोच साहेब असावा. लगेच त्यानं विचारलं, काय आरडाओरडा चालली आहे पाटील, काय झालं? साहेब ते. लगेच पाटील तंबाखू लपवू लागला. तेवढ्यात साहेबांची नगर नजर पार्वती आणि सायलीवर पडली. तो काय समजायचं ते समजावा असा समजला असावा. लगेच म्हणाला, या बाई तुम्ही आतमध्ये. तिघीही अशा भीतभीत चेंबरमध्ये शिरल्या. लगेच म्हणाले, हं, सांगा आता काय झालं ते. पार्वती परत एकदा सांगू लागली. तेवढ्यात साहेबांचा फोन वाजला. तेवढ्यात साहेबांचा फोन वाजला. फोनवर बोलता बोलता साहेब पार्वती आणि सायलीकडे बघत होता. सायलीच्या डोळ्यातून अजूनही अश्रू येतच होते. फोनवर बोलणं झाल्यावर त्यानं पार्वतीकडे पाहून विचारलं, तुम्ही काय करता? साहेब, मी लोकांची धुणी आणि भांडी करते. त्यातून मिळालेल्या पैशातून ती सायकल मी घेतली होती. लगेच त्याने विचारलं, आणि तू ग मुली? तिनं तू शाळेत जातेस का असं त्यानं विचारलं. पार्वतीचं बोलणं पूर्ण होऊ न देता साहेबांनी सायलीला विचारलं, लगेच सायलीने मनापासून हळूचपणाने मान हलवली. लगेच साहेबांनी तिला विचारलं, तू कितवीत आहेस? सायलीनं उत्तर दिलं, मी पाचवीत. आणि हलक्या आवाजात तिनं सांगितलं. तेवढ्यात फोन वाजला आणि साहेब परत बोलण्यात गढून गेला. पार्वतीला आता उभं राहून अवघडल्यासारखं होऊ लागलं. बऱ्याच वेळाने साहेबांचं बोलणं संपलं. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, या तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. पण साहेब, ती काही बोलण्याच्या आतच दोन ते तीन माणसं चेंबरमध्ये घुसली आणि काही न बोलता तिला बाहेर यावंच लागलं. इथं येण्याचा काहीच उपयोग झाला नाही हे तिच्या लक्षातसुद्धा आलं आणि दुःखानं तिचं मन एकदम भरून आलं. घरी येऊन ती सायलीला जवळ घेऊन खूप खूप रडली. एकुलती एक पोर आणि खूप समजदार होती. आपण गरीब आहोत आणि आपल्याला वडीलसुद्धा नाहीत याची तिला पक्की जाण होती. तिनं कधी हट्ट केला नाही, पण तिच्या मैत्रिणीने सायकल घेतली म्हणून तीही आईच्या मागे लागली होती. पार्वतीचं ती सर्वस्व होती आणि त्यामुळे परिस्थिती नसतानाही तिनं पोरीचं मन राखण्यासाठी सायकल घेतली होती. दुसऱ्या दिवशी पोरीला शाळेत परत एकदा पायी जाताना बघून पार्वतीच्या काळजा काळजाला असंख्य भोकं पडली. चार हजाराची सायकल चार हजाराची सायकल तर गेलीच होती, पण आनंदी झालेली पोरगी परत दुःखी झाली होती याचं पार्वतीला मनोमन वाईट वाटत होतं. पुन्हा पैसे साठवून सायकल विकत घ्यायचा घ्यायला वर्षे ते दोन वर्षे सहज लागणार होती आणि त्याचं त्याच विचाराने पार्वतीचे डोळे वारंवार भरून येत होते. आता पोलीस कंप्लेंट करून एक आठवडा उलटला, पण सायकलचा तपास काही लागला नाही. पार्वती जो भेटेल त्याला सायकलचं वर्णन सांगून शोध घेण्याची विनंती करत होती, पण बाईक आणि कारच्या जमान्यात तिच्या सायकलचं कुणालाही स्वैरसुतक नव्हतं. ती दोन ते तीन वेळा शाळेत जाऊन हेडमास्टरांनाही भेटून आली. शाळेच्या सायकल स्टँडवर आपली सायकल दिसते का याचाही तिने शोध घेतला, पण सायकल कुठे सापडत नव्हती. पोलीस तक्रार करून पंधरा दिवसही उलटून जेव्हा काहीच झालं नाही तेव्हा पार पार्वती समजून चुकली की आता सायकल मिळणं शक्यच नाही. आजूबाजूचे शेजारीही तिला तेच समजावत होते, पण मन मोठं वेडं असतं. कधीतरी कुणीतरी येईल आणि म्हणेल, ताई तुमची सायकल सापडली, असं तिला वाटत राहायचं. विसाव्या दिवशी तिच्या खोलीचं दार वाजवलं. विसाव्या दिवशी तिच्या खोलीचं दार वाजलं. तिनं उघडलं. बाहेर एक पोलीस उभा होता.
पार्वतीबाई तुम्हीच का हो? असं पोलिसांनी उत्तर दिलं. पार्वतीबाई तुम्हीच का हो? असा पोलिसांनी आवाज दिल्यावर या बाहेर. तिचं हृदय जोर जोरात धडधडू लागलं. बाहेर पोलिसाची व्हॅन उभी होती. व्हॅन पाहून शेजारा पाजार शेजारी पाजारचे सगळे लोक जमा झाले होते. पोलीस व्हॅनमध्ये शिरला आणि एक नवी कोरी सायकल घेऊन बाहेर आला. ही घ्या तुमची सायकल. साहेब, पण ही आमची सायकल नाही आहे, असं तिनं त्याला हे उत्तर दिलं. ते मला माहीत नाही, साहेबांनी पाठवली आणि तुम्ही साहेबांना भेटा, त्यांनी बोलावलंय तुम्हाला, असं पोलिसांनी पार्वतीबाईला निरोप दिला आणि व्हॅन निघून गेली. पार्वतीभोवती गर्दी जमा झाली. ही सायकल तिच्या चोरी गेलेल्या सायकलीपेक्षा सुंदर आणि आधुनिक दिसत होती. सात ते आठ हजाराची असावी आणि बरेच जण तिच्याकडे असूयेने बघत होते. सायलीची तर नजर हटतच नव्हती. ती सारखी सायकलवरून हात फिरवत होती. आई, सायकल आपल्याला दिली. ती आईला एक दोन वेळा म्हटली, आई सायकल आपल्याला दिली. बेटा, आपली सायकल नाही आहे, ती आपल्या मुलीला बोलते. ती उद्या जाऊन साहेबाला विचारू आपण, असं ती मुलीला म्हणाली. मग जम जमलेल्या बायका वेगवेगळे तर्केच लढवत होत्या. एका बाईने तर हद्दच केली. पार्वतीवर साहेबांची वाईट नजर असेल म्हणून तर त्याने एवढी महागडी सायकल पाठवली असेल, अशी म्हणे. ती सायकल साहेबाला परत करावी असं बऱ्याच जणीचं म्हणणं पडलं. ते ऐकून पार्वती अस्वस्थ झाली. सायकल आणि सायलीला घेऊन ती खोलीत शिरली. रात्रभर तिला साहेब तिची छेड काढतोय अशी स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी ती काम आटपून सायलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेली. सायलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेली आणि नशिबाने साहेब एकटाच चेंबरमध्ये फुरसतीत बसला होता. या ताई, बसा. मन मोकळेपणाने हसत त्याने पार्वतीचं स्वागत केलं. त्याच्या ताई म्हणण्याने तिच्या मनातलं किल्मिष बरंच काही कमी झालं.
साहेब, तुम्ही जी सायकल पाठवलीत ती आमची नाही आहे. तिनं विषयाला हात घातला. हो, बरोबर, मला कल्पना आहे. तुमच्या सायकलचा आम्ही बराच शोध घेतला, पण ती मिळाली नाही आणि ती मिळणारही नव्हती. चोरणाऱ्याने तिचे पार्ट्स वेगवेगळे करून एका तासात विकून टाकले असतील, असा तो म्हणाला. पण मग साहेब, ही नवी सायकल? असं पार्वतीबाई साहेबांना म्हणाली. कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं ते. पोलिसांना काय गरज पडली चोरी झालेल्या सायकलच्या बदल्यात नवी सायकल द्यायची, असंच ना? असा पोलीस तिला म्हणाला. ही नवी सायकल मी माझ्यातर्फे दिली आहे आणि ती का दिली आहे ते पण सांगतो, असा पोलीस त्या पार्वतीबाईला म्हणाला. टेबलावरची बेल वाजून त्याने शिपायाला बोलावलं. लगेच शिपाई आला. त्यांनी म्हटलं, या ताईकरिता एक चहा आणि या मुलीकरिता एक कॅडबरी घेऊन ये. तर ताई, त्या दिवशी तुम्ही आलात, तुमच्या मुलीला पाहून मला माझ्या भाचीची आठवण आली. ती माझ्या मागे सायकल घेऊन देण्याकरिता हट्ट करायची, पण तिचं घर हायवेजवळ असल्याने रिस्क नको म्हणून मी तिला टाळत होतो. दुर्दैव बघा, ज्या रिक्षातून ती घरी येत होती त्याच रिक्षाचा अपघात झाला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. सायकल वापरली असती तर कदाचित ती वाचली असती, कदाचित नाही. पण तिच्या मृत्यूनंतर मी स्वतःला अपराधी मानू लागलो. तुमची केस ऐकली आणि मला माझ्या भाचीची आठवण झाली. तुम्हाला मदत केली तर या अपराधातून माझी सुटका होईल असं वाटलं. भाचीची इच्छा पूर्ण करू नाही शकलो. कमीत कमी तुमच्या मुलीची सायकल मिळवून द्यावी या हेतूने मी हे सगळं केलं. खूप मोकळं वाटतंय आता. एक श्वास सोडत त्याने सायलीला जवळ बोलावलं. तिला जवळ घेऊन म्हणाला, बेटा, ती सायकल माझ्याकडून तुला एक गिफ्ट. आणि हो, कधी काही अडचण आली तर या मामाला सांगायचं बरं का. लगेच, साहेब, तुमचे खूप खूप आभार. नाही ताई, आभार नका मानू. मीही गरिबीतूनच वर आलोय. गरिबीचं नुकसान काय असतं ते मी चांगलं समजू शकतो. माझ्या आईनं मोलमजुरी करूनच मला मोठं केलं आहे. तुम्हीही तुमच्या मुलीला खूप शिकवा, खूप शिकून खूप मोठं करा, असा साहेब पार्वतीबाईला म्हणाला. पार्वतीच्या डोळ्यातून आनंदासरा आनंदाचे अश्रू वाहू लागले.
ही सुंदर अशी मराठी कथा आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा. आपल्या Mumbaikar best या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. वाचण्याची सवय जरा बंद झालेली आहे, वाचण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि छान छान वाचून तुमच्यासोबत अशाच नवीन नवीन तुमच्यासोबत कथा मी शेअर करेल. ही कथा आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. पूर्ण कथा वाचल्याबद्दल धन्यवाद.